Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. पत्नी, प्रियकर आणि साथीदारांकडून पतीला मारहाण केल्याची घटना घडली आहे, तर जीवे मारण्याची धमकीही दिली गेली आहे. राहुरी तालुक्यातील मांजरी गावातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे, जिथं पत्नीनं प्रियकर आणि साथीदारांसह मिळून पतीला मारहाण केली आहे. तू जर आमच्यामध्ये आला तर तुला मारून टाकू अशी धमकीही या पतीला दिली गेली आहे. नाना बाळू माळी, राहणार मांजरी, यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ते आणि त्यांची पत्नी अनिता दोघे मांजरी या ठिकाणी मोलमजुरी करून राहतात. त्यांच्या घराशेजारी विकास शिवाजी दगडे हा त्याच्या आईवडिलांसह राहतो. नाना माळी यांना त्यांची पत्नी अनिता आणि विकास दगडे यांच्यात प्रेमसंबंध असल्याचा संशय आहे. बुधवारी दोन जुलैच्या रात्री साडेदहाच्या सुमारास विकास दगडे हा माळी यांच्या घरात खिडकीतून डोकावून पाहत होता. हे पाहून नाना माळी आणि त्यांची पत्नी अनिता हे दोघे घराबाहेर आले असता विकास दगडे तेथून पळून गेला. त्यावेळी नाना माळी यांनी पत्नीला विचारलं, विकास दगडे हा इकडे कशाला आला होता? तू आता माझ्या आईकडे चल, असं म्हणून नाना माळी आणि त्यांची पत्नी अनिता दोघे आईकडे जात होते. त्यावेळी घराच्या जवळच विकास दगडे हातात लाकडी दांडकं घेऊन आला आणि त्यानं नाना माळी यांच्या तोंडावर मारलं. त्यामुळं माळी खाली पडले. त्यानंतर विकासनं त्यांना पोट, छाती, मांडी आणि पायांवर लाकडी दांडक्यानं मारहाण करून जखमी केलं. यावेळी नाना माळी यांची पत्नी अनिता, विकास दगडे आणि इतर दोन अनोळखी व्यक्तींनी नाना माळी यांना शिवीगाळ करत तू आमच्यामध्ये आलास तर तुला मारून टाकू अशी धमकी दिली आणि तेथून निघून गेले. या प्रकरणी नाना बाळू माळी यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये विकास शिवाजी दगडे आणि पत्नी अनिता नाना माळी दोघेही राहणार मांजरी यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.